तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे द्राक्ष बागांचे मोठे नुकसान झाले असताना या नुकसानीच्या पंचनाम्यामध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणी अखेर दूर झाल्या आहेत. माजी खासदार संजय पाटील यांच्या तातडीच्या पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारने त्वरित आदेश निर्गमित केल्याने आता नुकसानग्रस्त द्राक्षबागांचे पंचनामे करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची आशा वाढली आहे. दरम्यान तासगाव येथे अधिकाऱ्यांच्या विशेष आयोजित बैठकीत संजयकाका पाटील यांनी शेतकऱ्यांच्या पंचनामाबाबत हयगय केलेली खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा दिला. या बैठकीला प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अतुल पाटोळे, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, सहाय्यक बीडीओ गावडे उपस्थित होते.